नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक पोलीस आयुक्तालयामध्ये घडत असलेल्या चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ 1चे श्री किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटीच्या श्रीमती पद्मजा बडे मॅडम यांनी मार्गदर्शनपर सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आडगाव पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक अधिकारी आणि अंमलदार यांनी गुन्हा उघडकीस आणलाय. आडगाव पोलीस स्टेशन बांधकाम साहित्य चोरी जाण्याचं प्रमाण वाढलेलं होतं. त्या अनुषंगाने गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळवून चोरी करणाऱ्या इसमांवर पाळत ठेवण्याबाबत सांगितलं होतं. त्यानुसार पोलीस हवालदार दादासाहेब वाघ आणि पोलीस हवालदार निलेश काटकर यांना गुप्त बातमीदार यांच्या मार्फतीने नांदूर नाका परिसरामध्ये बांधकाम साहित्य चोरी करणारे इतर इसम येणार असल्याबाबतची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी सापळा रचून या इसमाला ताब्यात घेतलंय. त्याला त्यांचं नाव गाव विचारलं असता त्यांनी त्याचं नाव श्याम राजू कुचेकर, वय वर्ष 21, तसेच रोहित चिंतामण तुंबडे, वय वर्ष 21 असे सांगितले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यांना पोलीस ठाणे येथे आणून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी आडगाव पोलीस ठाणे हद्दीतील नांदूर नाका परिसरातून बांधकामावरील लोखंडी साहित्य चोरी केल्याची कबुली दिल्यामुळे त्यांच्याकडून आडगाव पोलीस ठाणेकडील गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्यातील केलेल्या मुद्देमाल 2 ग्राइंडिंग मशीन, 150 किलोग्रॅम वजनाच्या स्टीलच्या MM आकाराच्या बॉक्स रिंगा, 600 किलोग्रॅम वजनाच्या स्टीलच्या 12 mmचे लोखंडी रोड असा एकूण 46,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1चे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभागाच्या पद्मजा बडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण दांडगे, ASI Suresh Narwade, police हवालदार दादासाहेब वाघ, पोलीस हवालदार देवराम सुरंजे तसेच शिवाजी आव्हाड, निलेश काटकर, पोलीस अंमलदार सचिन बहीकर, निखिल वाघचौरे, दिनेश गुंबाडे, अमोल देशमुख, वाल्मिक पटेल, महिला पोलीस अंमलदार वैशाली महाले यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.